Shrirampur हे माझे कुटुंब असून निधी कमी पडू देणार नाही. 28 नोव्हेंबर रोजी प्रभाग क्रमांक 12, 6, 5 आणि 8मध्ये झालेल्या कॉर्नर सभांना लोकांनी प्रचंड गर्दी केली होती. प्रभाग क्रमांक 12मध्ये श्री भाग्येश श्यामलाल लोखंडे व सौ पूनम सचिन यादव. प्रभाग क्रमांक 6मध्ये श्री राजेंद्र जगन्नाथ पवार व शहेला शहरोज शहा. प्रभाग क्रमांक 5मध्ये सौ जाकिया साजिद शेख व मुजफ्फर पापाभाई शेख. प्रभाग क्रमांक 8मध्ये जैदाबी कलीम कुरेशी व रईस अब्दुल गजी शेख. ही गर्दी म्हणजे स्वर्गीय जयंतराव ससाणे यांच्यावरील जनतेचे प्रेम. जयंतराव ससाणे यांनी केलेल्या कामांची आठवण करून देत हेमंत ओगले यांनी सांगितले की त्यांचा वारसा पुढे नेण्यासाठी करणदादा ससाणे सक्षम आहेत. त्यांची जनतेशी नाळ जोडलेली असून ते शहराचा पूर्ण विकास करतील. त्यांनी जनतेला त्यांच्यावर आणि करण ससाणे यांच्यावर विश्वास ठेवून सर्व उमेदवारांना व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार करण ससाणे यांना भरघोस मतांनी निवडून देण्याची विनंती केली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
दुसऱ्या दिवशी मंत्री महोदयांनी मिटिंग घेतली आणि 14 कोटीचं बस स्टँड मंजूर झालं दुसऱ्या दिवशी. आपल्याकडे तुम्ही जो लाईटचा विषय म्हणता ना, आपल्याकडे 220 केव्हीचं सबस्टेशन नाहीये, ते आम्ही एक वर्षापासून इथं सारखा त्याचा पाठपुरावठा केला आणि 60 कोटीचं सबस्टेशनचं काम चालू आहे इथं MIDC मध्ये. हे 60 कोटी रुपये हे मागच्या वर्षात परत मिळाले. त्याचबरोबर 100 मुलींचं हॉस्टेल, आपल्याकडे श्रीरामपूरमध्ये मुलं मागासवर्गीय मुलींना हॉस्टेल नव्हतं आणि आता आपण ते 100 मुलींचं 22 कोटीचं ते हॉस्टेल मंजूर केलेलं आहे. आता आपण प्रयत्न करतोय की अजून काही मुलांना गरज आहे, मुलींना हॉस्टेलची, ज्या बाहेरून मुली येतात त्यांना गरज आहे. आदिवासी मुलींचं हॉस्टेल आहे, हे मागासवर्गीय मुलींचं हॉस्टेल झालंय. आता ज्या इतर मुली आहेत यांच्यासाठी आपण हॉस्टेलचा प्रयत्न करतोय. आपल्याकडे ग्रामीण पोलीस स्टेशन, शहर police station, DYSP office, additional SP office आणि 200 पोलिसांची घरं असा 40 कोटीचा हा प्रस्ताव आत्ता मंजूर झालाय. त्याचं टेंडर आठवडाभरात होईल. असे जवळपास 175 कोटीची कामं हे विरोधातला आमदार असताना आपण आणले. त्यामुळे ह्यांनी नाही सांगायचं की पैसा आणि निधी कसा आणायचा. श्रीरामपूरसाठी जे काही चांगलं केलेलं आहे ते स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांनी केलेले, काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आत्ताचा पण 175 कोटीचं जो तलावाचं काम चाललेलं आहे तेही काम ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते आणि थोरात साहेब महसूल मंत्री होते, त्यावेळेस 175 कोटीचं काम आलेलं आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.